फुलेनगर येथील प्रसिद्ध काळूबाई देवीची बगाड यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात व शांततेत पार पडली. काशीनाथाचे चांगभलच्या जयघोषाने व वाद्याच्या निनादाने परिसर दुमदुमून गेला होता. बगाड रथ सकाळी सातच्या सुमारास काळूबाई मंदिरापासून वाकेश्वर येथील नाथ म्हस्कोबा मंदिराकडे नेण्यात आला. त्यानंतर बगाड्यास कृष्णा नदीमध्ये स्नान घालून बगाड रथाची विधिवत पूजा करण्यात आली. यंदाच्या बगाड्याचा मान श्री विनय अरविंद कोरडे यांना कौल लावणे या प्रथेतून मिळाला. बगाड रथाच्या मागे काळूबाई देवीची पालखी ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आली होती. भाविक श्रद्धेने देवीचे दर्शन घेत होते. गुलालाची उधळण करत शेतातून व कच्च्या पायवाटेने बगाड सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी काळेश्वरी मंदिराजवळ पोहोचले. बगाड पाहण्यासाठी भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. ग्रामस्थ, पै पाहुणे मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री मकरंद पाटील यांनी बगाड यात्रेस भेट दिली. त्यांनी गाड्याजवळ जाऊन गाड्याचे व बगाड्याचे दर्शन घेऊन विचारपूस केली. पालखीचे दर्शन घेऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. भर उन्हात पाटील दर्शनासाठी आले होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.